आताची मोठी बातमी समोर येते. विशाळगड प्रकरणी संभाजीराजे छत्रपती यांच्यासह 50 ते 60 जणांवर गुन्हा दाखल झालाय. 21 संशयित पोलिसांच्या ताब्यात आहेत. विशाळगडावरती अतिक्रमण काढण्यासाठी रविवारी हजारो कार्यकर्ते आक्रमक झाले होते. ही थेट दृश्य आपण बघतोय NDTV मराठीवरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. अतिक्रमण हटाव ही मोहीम एकीकडे राबवली जाते आणि त्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आणि त्याबरोबरीनं संभाजीराजे छत्रपती आक्रमक झाले. तर याच प्रकरणामध्ये 50 ते 60 जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. 21 संशयितांना पोलिसांनी ताब्यातही घेतलेलं आहे. त्याचबरोबरीनं संभाजीराजे छत्रपती यांच्यावरतीही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशाळगडावरचं अतिक्रमण हटवलं जावं ही मागणी जोरकसपणे त्यांनी मांडली आणि त्यानंतर विशाळगडावरती काही ठिकाणी दगडफेक झाली आणि या दगडफेकीत काही जण जखमी सुद्धा झाले होते. आणि त्यानंतर आपण ही थेट दृश्य बघतोय, ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते ही संपूर्ण घटना ज्यावेळेला घडत होती, जोरदार पाऊस विशाळगडावरती होता आणि त्याच दरम्यान गडावर येऊ देणं सुद्धा एकीकडे मज्जाव करण्यात आलेला होता. तब्बल 50 ते 60 जणांवरती गुन्हा आता दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणाची दखल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घेतली आणि त्यानंतर विशाळगडावरचं अतिक्रमण हटवा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिले होते. त्यानंतर कोल्हापूर प्रशासनानं सुद्धा तातडीनं काम करणार असल्याचं सांगितलं आणि कोल्हापूर महानगरपालिकेनं सुद्धा इथलं जे अनधिकृत बांधकाम आहे ते हटवलं जाईल असंही सांगितलं. आपण बघतोय पोलीस इथे पत्रकारांना विनंती करतायत इथून जाण्याची आणि दुसरीकडे आपण बघतोय पोलिसांशी संवाद साधण्यासाठी स्वतः संभाजी राजे हे पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेत. सगळे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. छत्रपती संभाजीराजे आणि त्यांच्याबरोबरीनं 50 ते 60 जणांवर सध्या गुन्हा दाखल झालाय. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती?
संभाजीराजे छत्रपती हे सध्या शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत. विशाळगड परिसरामध्ये काल तोडफोड करण्यात आलेली होती, काही घरांची तोडफोड करण्यात आलेली होती. हिंसाचाराचं प्रकरण जे आहे ते विशाळगड परिसरात काल घडलेलं होतं आणि या संपूर्ण परिस्थितीनंतर शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये जवळपास 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि 21 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये संभाजीराजे छत्रपती यांच्यावर देखील गुन्हा दाखल करणार का अशी चर्चा रंगलेल्या होत्या. या सर्व प्रकरणाची माहिती घेण्यासाठी सध्या संभाजीराजे छत्रपती हे शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत. ते या पुढची भूमिका कशी घेत आहेत याकडे आता पाहणं गरजेचं ठरणार आहे.
नक्कीच विशाल, मात्र पत्रकारांना इथून जाण्यास सांगितलं जातंय का? नेमकी काय पोलीस जे आहेत ते सगळ्यांना बाहेर जाण्याचे निर्देश करताना पाहायला मिळत आहेत?
Hello hello hello.
हां, आवाज येतोय. तिथे जे पोलीस आहेत ते इथून जाण्यासाठीच्या सूचना करताना पाहायला मिळत आहेत. पत्रकारांना तिथून बाजूला जा असं सांगितलं जातंय का विशाल?
पत्रकारांना बाहेर काढतायत. नेमकं आतमध्ये काय परिस्थिती घडते हे पाहावं लागणार आहे. पोलिसांची जी धक्काबुक्की आहे ती सुद्धा पाहायला मिळते. संभाजीराजे छत्रपती आता स्वतःहून या पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे नेमकं आता ही संपूर्ण जी गुन्ह्यांची माहिती आहे ती माहिती घेतल्यानंतर काय भूमिका असेल हे पाहावं लागणार आहे.
नक्कीच विशाल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकरणात आपण पाहिलं होतं की दगडफेक झालेली होती आणि ही दगडफेक होत असताना काही मुलांना सुद्धा ते लागलेले होते, तरुणांना दगड लागलेले होते. या प्रकरणात ज्या 21 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यात नेमके कोण आहेत? बाहेरनं आलेले गडावरचे लोक आहेत की गडावरचेच काही लोक आहेत याच्यामध्ये?
या ज्या प्रकरणामध्ये सध्या ज्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे ती जी सर्व कार्यकर्ते आहेत ती अशी प्राथमिक माहिती मिळालेली की संभाजीराजे छत्रपती यांच्या सोबत जे कार्यकर्ते होते ते त्याच काही लोकांना यामध्ये ताब्यात घेण्यात आले असल्याचं प्राथमिक माहिती मिळालेलं आहे. सध्या या संपूर्ण प्रकरणामध्ये 4 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र यामध्ये आणखी काही सुद्धा गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं प्राथमिक माहिती मिळत आहे.
नक्कीच, मात्र यावरनं आपण बघतोय की हे प्रकरण इतकं तापलेलं असताना स्वतः संभाजीराजे छत्रपती जातीनं लक्ष घालतायत. त्यांची मागणी हीच आहे की अतिक्रमण हटवलं जावं आणि दुसरीकडे पोलीस प्रशासन मात्र त्या सगळ्यांवरती कारवाई करताना पाहायला मिळतंय. हा नेमका पेच काय आहे? पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे?
पोलिसांनी काल रात्री ज्यावेळेस हे प्रकरण काल हिंसाचाराचं प्रकरण घडलं त्यानंतर पोलीस देखील ऍक्शन मोडवर आलेले आहेत. सध्या या सर्व प्रकरणातील जे आरोपी असतील किंवा ज्या या प्रकरणाशी संबंधित असतील त्यांची जी तपासणी आहे ती तपासणी सुरू झालेली आहे. अनेकांना ताब्यात घेतलेलं, अनेकांची चौकशी देखील सुरू झालेली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये जी काही माहिती मिळेल त्या आधारे पोलीस सध्या ही कारवाई करत आहेत. संभाजीराजे छत्रपती स्वतः या पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले आहेत. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणामध्ये काय आहे ते या समोर पुढे येईल.
अगदी सामोपचारानं हे प्रकरण हाताळणं खरं तर गरजेचं राहणार आहे. पालिकेनं सुद्धा अजून कारवाईला सुरुवात केल्याची काही माहिती नाहीये. तुम्हाला काही कल्पना आहे का की पालिका कारण आजपासून ॲक्शन मोडवर येणार आणि कारवाई करणार, कारण मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते असं कळत होतं. कुठली कारवाई सुरू झाली आहे का गडावरती?
गडावर सध्या मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कोणालाही त्या ठिकाणी प्रवेश देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे त्या ठिकाणी नेमकी आता जी सध्या जी सुरू असणारी जी कारवाई असेल ती सध्या त्याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाही.
आपण ही दोन दृश्य बघतोय. एकीकडे पोलिसांशी चर्चा करण्यासाठी संभाजीराजे छत्रपती थांबले, तर दुसरीकडे ही दगडफेक झाली होती. त्या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले नारळ वगैरे जे आहेत ते सुद्धा फेकण्यात आलेले होते. तेव्हाची ही कालची आपण दृश्य बघतोय. विशाल, या संपूर्ण गडावरती अतिक्रमण झालेलं आहे असं खरं तर म्हणणं आहे. किती काळापासून अतिक्रमण होत गेलं आणि दुर्लक्ष झालं याबद्दल थोडी माहिती द्याल.
या संपूर्ण प्रकरणामध्ये जो अतिक्रमणाचा मुद्दा येतोय तो त्यामध्ये असं सांगितलं जातं की ही जी अतिक्रमण आहे ती अलीकडच्या काळातली आहेत. गेल्या 15 ते 20 वर्षापासूनची ही अतिक्रमण असल्याची शक्यता आहे. स्थानिकांची याबाबत अद्याप कोणता संपर्क झालेला नाही. मात्र जे स्थानिक ज्या पद्धतीने सांगतायत की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही या ठिकाणी राहतोय आणि आमच्या जगण्याचा जे साधन आहे ते साधन म्हणून आम्ही या ठिकाणी राहिलेलो आहोत. मात्र ज्या पद्धतीने हे जी संपूर्ण आक्रमक भूमिका घेतली जाते ती चुकीची असल्याची स्थानिकांकडून प्रतिक्रिया येते.
अगदी. मात्र आपण जर बघितलं तर नव्यानं केलेलं बांधकाम हे तर तिथे दिसतं आहेच आहे. हे नव्यानं बांधकाम होत असताना त्यावर कोणीही आक्षेप घेतला नाही का? आधीच जर यावरती कारवाई झाली असती तर ही वेळ आलीच नसती. यापूर्वी कारवाई न होण्यामागचं काही विशेष कारण?
नक्कीच आज सकाळी संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा याबाबत बोलताना सांगितले की मी यापूर्वीच यावर लक्ष घालायला होतं, मात्र ते घातलं नाही, ही माझी चुकी आहे, हे सुद्धा त्यांनी मान्य केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून हे जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण सुरू आहे. त्या भागात सध्या काही नवीन इमारती सुद्धा पाहायला मिळतात, काही रूम नवीन बांधलेल्या पाहायला मिळतात. हे सगळे अतिक्रमण याच विरोधात शिवप्रेमींनी हा जो आक्रमक भूमिका घेतलेली आहे ती पाहायला मिळते.
नक्कीच विशाल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अतिक्रमण जबरदस्त असं आपल्याला पाहायला मिळतंय विशाळगडावरती, जे गेल्या 15 ते 20 वर्षातच झालेलं आहे आणि त्या विरोधात आता आवाज उठवला जातोय. हिंदुत्ववादी संघटना किंवा स्वतः राजे हे आक्रमक झालेत. मात्र आता पोलीस प्रशासन यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काळजी घेतली जाते.